नारायणगावच्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या मुथा मार्केट येथील अष्टविनायक रेडीमेड्स या कपड्याच्या दुकानाला आज पहाटे 5च्या दरम्यान आग लागलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येत असून जुन्नर नगरपालिकेचे 2 बंब या ठिकाणी आग विझवण्याचं काम करत आहेत. मात्र कपड्याचं दुकान असल्यामुळं आणि खूप मोठं दुकान आहे रेडीमेडचं, त्यामुळं या दुकानात आग खूपच मोठ्या प्रमाणात पसरत चाललेली आहे. अद्यापही 2 बंब मोठ्या शर्तीचे प्रयत्न करत आहेत. मात्र शेजारी असलेलं वराडी मेडिकल असेल किंवा त्याच्या मागचं मुथा मार्केटची पूर्ण लाईन ही आग आता पसरत चाललेली आहे. दोन्ही बंब शर्तीचा प्रयत्न करत आहेत. नारायणगावचे उपसरपंच भाऊ पाटील, त्याचबरोबर इथं पाहिलं आपण हजारो लोक या ठिकाणी उभे राहून ही आग नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न करत आहेत. सरपंच त्याचबरोबर नारायणगावचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आग विझवण्यासाठीचे प्रयत्न करत आहेत. दुसरा बंब आलेला आहे, पाहूयात आपण. अक्षरशः कोट्यवधी रुपयांचं नुकसान या आगीमध्ये होताना आपल्याला आता दिसत आहे.
4, 4.5, 5.
रेडीमेड ते कपड्याचंच आहे बरं का दुकान, कपड्याचं दुकान आहे.
भाऊ, कशाला आग लागली?
काय आता कळालं नाही. 5-5:15च्या दरम्यान फोन आला होता. आता आले, चालले प्रयत्न सगळे. गाडी आली दुसरी, खेडची पण गाडी बोलवली ती आपण.
पण कशाला दुकानाला आग लागली?
आपले अष्टविनायक रेडीमेड कपड्याचं दुकान आहे.